वितरित केले जाणारे जन्म मृत्यू प्रमाणपत्र हे लातूर शहरातील नवजात बालक जे जन्मलेली मुलं आहेत त्यांच्यासाठी वितरित प्र- ज- जन्माचे प्रमाणपत्र वितरित केले जातात. यापूर्वी केलेले वितरित प्रमाणपत्र सध्या अ, बारकोड या कारणास्तव शाळेत तथा आधार कार्ड व विविध कार्यालयात घेतले जात नाहीत. बारकोड नसल्याने ते प्रमाणपत्र बारकोड करून द्यावेत म्हणून पालकांना परत पाठवलं जात आहे. ते बारकोड करण्यासाठी लातूर शहर महानगरपालिकेत कर्म नागरिक आले असता त्यांना विविध कारणे देत अ, येथील स्थानिक कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. यामुळे स्थानिक नागरिकांची अ, प्रमाणपत्र घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची हेळसांड होत असून अ, बारकोड प्रमाणपत्र जे जुनं प्रमाणपत्र आहे त्याला बारकोड प्रमाणपत्र स्कॅनिंग करण्यासाठी अवघा सात मिनिट अ, वेळ लागतो. पण हा वेळ अ, केवळ या कर्मचाऱ्यामुळे की तुमचं आधार कार्ड घेऊन या, तुमचं ओरिजिनल प्रमाणपत्र घेऊन या, रीतसर अर्ज करा, अर्ज केल्यानंतर दिलेल्या वेळेत या, या विविध कारणामुळे नागरिकांची हेळसांड होत आहे. यामुळे जन्म मृत्यू प्रमाणपत्र कार्यालयात कमालीची गर्दी वाढल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात आज लातूर शहर महानगरपालिका जन्म मृत्यू विभाग प्रमुख अ, जे डॉक्टर महेश पाटील आहेत यांच्याशी समक्ष भेटून या संदर्भात निवेदन देण्यात आले की लातूर शहर जन्म मृत्यू प्रमाणपत्र का नो- वितरित करण्यासाठी जे कर्मचारी नियुक्ती केले आहेत ते कर्मचाऱ्यात कुठेतरी सज्जनता व सात्विकता बोलण्यामध्ये क- नागरिकांचा सहकार्याच्या भूमिकेतून बोलणारे कर्मचाऱ्याची नियुक्ती करून प्रमाणपत्र वितरित व्यवस्थेमध्ये सुलभता आणण्याची मागणी लातूर शहर पूर्व कृती समितीच्या वतीने नितीन चालाक, दत्ताजी कोथिंबरे, भविष्य धनगर व इत्यादींच्या समवेत आज देण्यात निवेदन देण्यात आले.